नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छान नाश्त्याचा पदार्थ मक्याचा उपमा. त्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य तेल, मीठ, अगदी कवळे मका, शेंगदाणे, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, जिरी, मोहरी आणि थोडीशी हळद. तर आपल्याला हे मका किसणीने किसून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक कटोरा घेतलेला आहे आणि किसणी घेतलेली आहे, त्याच्याने किसून घ्यायचं आहे. कोणी मिक्सरलाही काढू शकतं, पण मिक्सरला एकसारखं दळल्या जात नाही, त्याच्यामुळे मी किसूनच घेणार आहे. मिक्सरला काय होतं, खालचं बारीक होऊन जातं, वरचं तसंच जाड राहून जातं. तसं किसणीने हे एकसारखं किसली जातं. बघू शकतात तुम्ही, छान मस्त असं रवाळसं किसले गेलेलं आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक कढई, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला जिरं. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला कट केलेली हिरवी मिरची. हिरवी मिरचीमध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे ती दाताखाली आली तरी तिखट लागणार नाही, तिखटपणा कमी होऊन जातो त्याच्याने. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला शेंगदाणे. शेंगदाणे छान असे खरपूस होऊ द्यायचे आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर यात टाकायचा आहे कांदा. कांदा असा बारीक कापून घेतलेला होता मी. छान लाईट ब्राऊन रंगावरती आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी. फोडणीमध्ये कोथिंबीर काटली की अजून रेसिपीला चव येते. याच्यामध्ये किसलेलं जो मका होता तो टाकायचा आहे आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ते एकजीव करेपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आता झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. हे मका जर थोडासा निबर असला तुमचा तर थोडा पाण्याचा सबका देऊ शकता तुम्ही, पण हा अगदी कवळा मका होता त्याच्यामुळे पाण्याची गरज पडली नाही याला. बघू शकतात छान आपला उपमा तयार होत आहे आता. वास पण खूप छान येत होता याचा, खूप छान सुगंध दरवळत होता. यात आपल्याला टाकायची आहे कट केलेली अशी हिरवीगार कोथिंबीर आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ.
मिरचीमध्ये मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मीठ हे प्रमाणातच टाकायचं आहे तुम्हाला. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीर आणि उपमा मीठ. बघू शकता तुम्ही. परत मी झाकण ठेवून 2 मिनटं वाफ येऊ दिलेली आहे. आता आपला उपमा रेडी झालेला आहे. छान शिजून गेलेला आहे आपला मकाचा किस. आता प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. बघू शकता किती सुंदर दिसतोय. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.